पण सकाळपासून थोडा थोडा पाऊस चालू आहे. माझा आवाज ऐकताच की बघा कशी उठून बसली.
चुलबुले बुलबुले.
आठवण जर राहिली असतो आपण दोघंच गेलो असतो ना. आणि आम्ही चाललोय आता जरा बाहेर फिरायला. मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. कसे तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. मी सकाळी सकाळी उठलोय आज मस्त आणि आता फ्रेश झालोय आणि केलाय नाश्ता. बघा पोहे बनवले आज सकाळी सकाळी. तर चला जाऊ मग आता काय त्यांचं नाटक चाललंय काय नाही. आज सकाळपासून टी व्ही लावून बसलेला होता, आता मम्मीशी भांडतोय. उठलाय नुसता नाटक करत असतो, याला काय काम नाही. काय रे कोमा, काय झालं तुला? काय पाहिजे होतं तुला? काय पाहिजे होतं मला सांग.
चाय.
चाय पाहिजे होती ना, मग दूध एवढं का घेतलं तू? तुला हॉर्लिक्स आणलं तर घेत नाही? टाकला गळ्यात? अहो मा टाकून झाला गळ्यात?
टाकला का बाबा?
काय करायचं ते?
वल्ल झाल्यावर मग वल्ल होईल ना, मग त्याच्यात टाकायचा, मग वल्ल करायचं.
मोबाईलला प्रोटेक्शन का? पण सकाळपासून थोडा थोडा पाऊस चालू आहे. आज मी लई दिवसानंतर सावलीच्या घरी चाललो आहे, कारण की आज मला पंधरा वीस दिवस झाले सावलीकडे जाऊन, कारण की मी त्याच्या घरी जास्त जात नाही. झोपली असेल पण आता बघू आता सावली झोपली का जागी आहे, कारण की आज संडे, तिचा पप्पा पण घरीच असेल. बघू बरं. माझा आवाज ऐकताच की बघा कशी उठून बसली आहे. अय म्हणतास की हा का ग सावली, झोपली होती तू?
हम्म. नाही.
झोपली नाही ना? हा ही हा येते का आमच्या घरी? हा बरं आहे आता. येते का आमच्या घरी?
सोना जा, ओम्या काकाची गाडी बघ कुठे ठेवली, घेऊन ये.
हो
सोना, ओम्या काकाची कुठे आहे?
ये. सावलीने गाडी आणली बघा, पण तीच खेळून घेते. ओमला द्यायची ना तुला गाडी? om दादाला द्यायची आहे. लागलो तर बघा ही माझ्या मागे लागली. ए बाई जा तू घरात जा. सावली, ए सावली जा बेटा घरात जा, जा आजी बोलवते जा तुला, जा पटकन. ए बाई जा घरात. जातच नाही पोरगी. हम्म हे बघा ते पप्पाने ओमसाठी गाडी आणली आहे आणि ती घेऊन मी चाललोय. ती माय मागे लागली की घेऊन नका जाऊ म्हणून. ए सावली जा बेटा घरात जा जा. आजी आली आईला भेटायला, आईची तब्येत खराब आहे म्हणून. आजीला
आजी काय रोजच येते आईला भेटायला, आईला भेटायला आजी रोजच येते.
हा रोजच येते पण
नाही एक दिवस आली तर आई उठत नाही बिस्तऱ्यामधून.
हा
काल दिवसभर झोपेल होती मी.
आई आई खरंच झोपेलाच राहते दिवसभर. तुम्ही आला की मग आईला जरा बरं वाटतं ना,
हा बरोबर आहे ना?
मैत्रीण ना मग शेवट.
कोणी आलं?
आज बनवलंय, काय बनवलंय? वड्यांची भाजी आणि चपात्या बनवण्यात आली बघा तेजूच्या. तेजू घरी म्हणजे जेवायला टेन्शन नाही आता, म्हणजे वेळेवर जेवण. आई पण होती तेव्हा पण वेळेवरच भेटत होतं. दहीहंडी पाहायला जायला पाहिजे बरोबर. मग काल मी काल दहीहंडी पाहायलाच गेलो नाही का मा?
हम्म.
आज पण आहे चालू.
नाही आज नाही, काल होती मस्त, पण पाऊस चालू होता त्यामुळे काही जाता झाला नाही आपल्याला दहीहंडी बघायला.
आता गणपती पाहायला जाणार.
मी घालते.
का मा?
हम्म.
हां मागच्या
ए
आता काय आता पोरी पोरींची पण दही आणली ते पोरी पोरी आणली.
वर्षी गेलतो ना आपण दहीहंडी बघायला. हां चला आपण टी व्हीवरच बघून घेऊया दहीहंडी.
ऐ ऐ ऐ आपल्याला त्या दिवशी तिथे गेलो होतो ना.
हां बघा आम्ही दहीहंडी बघायला काही बाहेर गेलो नाही, त्यामुळे आम्ही टीव्हीवरच बघून घेतोय.
ओय ओय ऐ इथं फादरवाड्याच्या पुढे.
फादरवाडीत ना, फादरवाडीत पण लागते, मधुबनमध्ये लागते, पण आपण गेलोच नाही काल, कारण काल पाऊस भरपूर होता ना.
नाही का?
हां पाऊस चालू होता बाई, आता पण चालू आहे बाहेर.
अरे काल चालू आहे ना,
काल पण चालू होता, आता पण चालू आहे पाऊस.
काल चालू होता ना पाऊस.
हो
मग अरे पाऊस पाऊस होता तर चालूच नाही होता दहीहंडी. अहो मी काय ते पाऊस होता पण ते त्यांचे कपडे भिगून नाही, पण ते बनवलेच नाही त्यांनी दहीहंडी.
हां बनवली होती दहीहंडी त्यांनी.
नाही
अरे मी गेलो होतो बाबा,
सकाळी ते बनवता नाही.
तेजूला दवाखान्यात घेऊन गेलो होतो मी इंजेक्शन घ्यायला, तो झोपलेला होता काल. त्यावेळेस दहीहंडीची तयारी चालू होती. मी म्हटलं मग उठल्यावर जाऊ, पण तो उठलाच नाही, मग झोपून गेलास. छोटे छोटे असतात.
आपण ते बघतो ते छोटे छोटे,
आ काय छोटे छोटे पण
अरे ते असत चुलबुले बुलबुले.
चुलबुल बुलबुल लावायचं तर सांग ना. मित्रांनो झाली आता संध्याकाळ, आम्ही करतो सगळेजण जेवण.
फिरून आला लगेच.
om झालं जेवण.
मग
हे बघा आज बनवली आहे वड्याची भाजी आणि चपाती
कोणता कांदा नाही ना?
मेलेला
बनवली. तर चला
हा, मेलेला कांदा होता म्हणतो.
मेलेला.
करतो जेवण. जायचं तर बाहेर, पण आज पाऊस जोरात चालू असल्यामुळे आम्ही कुठंच गेलो नाही. आम्ही घरी जे आज जेवण पण झालं आहे आता मस्त. आणि आज म्हणजे वाटतच नव्हतं की बाहेर निघावं म्हणून. काय
दिवस दिवसभराचा पाऊस पाऊस चालू आहे.
हम्म, पाणी पाणी चालू आहे.
दिवसभरापासून नुसता पाऊस चालू आहे आज, बाहेरच जात नाही कुठं. आणि घरात पण मस्त वाटतं, टी व्ही बघायची थोडा वेळ,
अरे.
जाताच येत नाही बाहेर,
ओमाबरोबर खेळायचं. हा
जाताच येत नाही बाहेर. एवढं पाणी चालू.
ओम्या कुठे?
ओम्या तिकडे गेलाय, om गेलाय वाटतं बाथरूमला. कुठं गेलाय काय?
एकदा नंतर ठेवून द्या.
मला आवरून सगळं आवरून सावरून सगळं झालं क्लिअर एकदम. कारण घरात असलं की मग जरा कामच असतात थोडेसे. तिला असं वाटत होतं की एकदम मी झाल्यानंतर निवांत राहील, पण निवांत कोणीच नसते, प्रत्येकाच्या घरात कामं असतात. मला पण वाटत होतं निवांत राहील, पण नाही निवांत राहू शकत. कारण की family मध्ये कसं असतं माहिती आहे का, काम केल्याशिवाय होत नाही आणि काम तर करावंच लागेल. घरात आई आहे, आप्पा आहे, om आहे, मी आहे, ती स्वतः पण आहे, त्यामुळे तिला पण वाटत आहे कंटाळा येतो दिवसभर. पण कंटाळा काय करणार, काय करणार, आहे पर्याय याचा काही? हां मग.
मोबाईल बघते थोडा वेळ, उठते बस, चालूच असतंय दिवसभर.
ते बाहेर गेलं तर इथं पण गेलं होतं ना, पण ती चालू असेल आता.
हां, आज नाही रे, काल होती दहीहंडी. आज जाऊन काय फायदा नाही. काल काल तू जर म्हणला, तू जर झोपलेला नसता ना तर आपण बरोबर गेलो असतो.
ते ते
तू झोपलेला होता रात्री.
ते सकाळ ते सक सकाळी नाही बनवता.
नाही, संध्याकाळी बनवता. तू संध्याकाळी झोपलेला होता. नंदू काकाचे पोरगा आलो तेव्हा तेव्हा तुला सांगितलं ना उठ म्हणून मामा.
मग ते चालले, मग एवढा टाइम लागला होता, मग त्यांचा टाइमपास झाला.
मग तेव्हा आठवणच राहिली ना आपल्याला जायची.
हम्म
आठवण जर राहिली असतो आपण दोघंच गेलो असतो ना.
आपण इथं बघून येऊ ना इथं असलं आता नाही
आता नाही ना, आता नाही, आता नेक्स्ट इयरला, पुढच्या वर्षी आपण पुन्हा जाऊया बघायला. ओके, तू आठवण देतो मला आता का दहीहंडी बघायची.
परत येणार नाही आता दहीहंडी.
येईल ना?
गेली आता, गेली
हो येईल येईल, पुन्हा येते. अरे येते राजा.
नाही.
आता जेवण झालं आहे आमचं आणि आम्ही चाललो आहे आता जरा बाहेर फिरायला, कारण की जेवल्यानंतर थोडंसं फिरलं तर बरं वाटतंय. आमच्या इथं पूर्ण अंधारच आहे, तरी पण आम्ही दोघं जण फिरतोय, कारण की खाली रात्री आता पाऊस कमी पण झाला आहे, त्यामुळे मी म्हटलं चला बाहेर थोडं फिरून येऊ, कारण की जेवल्यानंतर थोडं फिरलं ना तर तब्येत पण फ्रेश असते. तेजूला पण फिरावंसं वाटतं थोडंसं बाहेर, त्यामुळे आणलं आहे थोडंसं. म्हणजे इथल्या इथंच आमच्या कंपाऊंडमध्येच फिरतो मी मस्त बाहेर फिरून, कारण की बाहेर पण अंधारच जास्त, त्यामुळे जास्त काही फिरलो नाही. थोडंसं शतपावलीसारखं फिरलो आणि आलो घरात. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत ब्लॉग बघा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय.
परवा दिवशी नाही आली तर काय, आई काल दिवसभर झोपली होती.
हां.